मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये युवराज म्हणतो, ढाबा सुरू करणं म्हणजे काय खायचं काम नाहीये, कारण पब्लिक देखील तिथे यायला पाहिजे ना. आपलं ढाब्यावर नक्की काय काय बनतंय हे पाहण्यासाठी, हे खाण्यासाठी. त्यावेळी पिंकी म्हणते, ती सगळी व्यवस्था मी करणार आहे आणि तुम्हाला जागासुद्धा मीच शोधून देणार आहे. त्यावेळी डॉल्बी म्हणतो, मग काय, आपलं काम अगदी जोमाने सुरू होणार. तो सारखं आपलं आपलं करत असतो. ते पाहून युवराज विचारतो, काय रे तुझं काय चाललंय? आपलं आपलं माझा ढाबा आहे तो. डॉल्बी म्हणतो, निरीला जर असं कुणी बोललं की फुकटचं तुकडे तोडतीये तर मला अजिबात आवडणार नाही, कारण माझ्या बायकोचा स्वाभिमानसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि बायकोचा स्वाभिमान हा नवऱ्यानेच जपायचा असतो. तिला कुणी बोललेलं मला अजिबात आवडणार नाही, म्हणून मी सुद्धा तुझ्या ढाब्यामध्ये पार्टनरशिप करणार आहे. माझं पण लग्न झालंय, माझ्यावर सुद्धा जबाबदारी आहे. आता डॉल्बीचं हे बोलणं ऐकताच युवराज आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतो. तर पिंकी आता कौतुकाने डॉल्बीकडे पाहू लागते की किती कमी वयात हे जबाबदारी घ्यायला लागले आहेत. मग आता युवराज म्हणतो, तू काळजी करू नको, तू फक्त गल्ल्यावर बसायचं आणि मी शेफ म्हणून काम पाहणार. तेव्हा डॉल्बी आता खूप खुश होतो आणि युवराजला मिठी मारतो. आता या सर्वांच्या चर्चा चाललेल्या असताना बापूसाहेब तेथे आरडाओरडा करत येतात, यो सुनबाई लवकर इकडे या. तेव्हा युवराज म्हणतो, यांचं ना अजूनही काहीतरी आहेच आपलं, असं म्हणून ते सर्वजण आता हॉलमध्ये यायला निघतात. पिंकी तेथे आलेली असते. तेव्हा आमचं पॉलिटिकल करिअर तुम्ही धोक्यात घातलंच ना सुनबाई, असं बापूसाहेब आता आरडाओरडा करत बोलतात. सुशीला विचारू लागते, काय झालं? आता बापूसाहेब म्हणतात, तुम्ही ना सुनबाई माझा जीवच घेणार आहात, माझा गळाच पकडा आणि माझं पॉलिटिकल करिअर तुम्ही धोक्यात घाला. त्यावेळी सुशीला म्हणते, अहो साहेब झालं तरी काय, अहो या पोरीने काय केलं आता? तेव्हा आमची सर्व हिने गोची करून ठेवली, सर्व कर्जदार हे आमच्या बोकांडी येऊन बसले आहेत आणि आता काय या पिंकीने सुद्धा घोळ घातलाय. अहो पंधरा कोटीचं कर्ज आमच्या उरावर आलं आहे असं आता बापूसाहेब म्हणतात. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सर्वांनी आम्हाला आता अल्टिमेटम दिला आहे, उद्या संध्याकाळपर्यंत जर हे पंधरा कोटी रुपये दिले नाही तर उद्या संध्याकाळीच आमचा मृत्यू तुम्हाला पाहावयास. हो ते खूप खतरनाक लोक आहेत, आम्हाला मारेकऱ्यांना पाठवून मारून टाकतील, मग काय करायचं ते करा आता, असं बापूसाहेब सर्वांना म्हणतात. तर आता सर्वजण बापूसाहेबांकडे पाहू लागतात. सर्वांना खूप टेन्शन येते. सुशीलाला आता काही समजत नाही काय करावं. ती आता पिंकीलाच या गोष्टीचा जाब विचारू लागते. तेव्हा आईसाहेब, माझ्या कारभारणीवर सारखं खापर फोडायची गरज नाही, नेहमी नेहमी त्यांच्यावरच दोष लावला जातो आणि त्यांनीच हे सर्व काही केले असं बापूसाहेबांचं म्हणणं असतं. आता मी त्यांना जाब विचारूनच येतो असं म्हणून आता बापूसाहेबांकडे युवराज हा निघालेला असतो. त्यावेळी सुशीला मात्र लगेच बापूसाहेबांकडे जाते. तर पिंकी आता युवराजला अडवत म्हणते, मी पाहते नक्की काय झालंय ते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे प्रकरण आता मीच हँडल करते असं म्हणून आता ती विचार करत असते आणि युवराजला म्हणते, तुम्ही रूममध्ये जा आणि फ्रेश व्हा. पिंकी ही रूममध्ये चाललेली असते तर संग्राम आणि सुरेखा हे दोघेही नजर रोखून तिच्याकडे पाहू लागतात.
पण पिंकी त्यांच्याकडे दुर्लक्षच करते. इकडे बापूसाहेब, धनंजय आणि सुशीला हे तिघेही पार्टी ऑफिसमध्ये येतात. सुशीला शांतपणे विचारते, अहो तुम्ही एवढा त्रागा करून का घेताय, नक्की काय झाले सांगा ना. त्यावेळी काही दिवसातच आमच्या राजकीय हत्येची बातमी आता येणार आहे पेपरमध्ये, बापूसाहेब असं म्हणतात. दुसरीकडे आता सुरेखा म्हणते, असा एका रात्रीत तू कोणता चमत्कार केलास रे संग्राम? त्यावेळी संग्राम म्हणतो, हे पहा आईसाहेब, मला माफ करा, परंतु हे सर्व काही तुमच्या सरकारांचेच प्रताप आहेत. उद्योजकांकडून खूप पैसे घेतले आहेत आणि त्यांना अशी आश्वासनं दिली आहेत की मी तुमचं लायसन्स काढून देतो, तुम्हाला जमिनी मिळवून देतो आणि आता ही सर्व प्रकरणं मी उकरून काढली आहेत आणि उद्योजकांना भडकवलं आहे. त्यावेळी आता सुरेखा विचार करू लागते. दुसरीकडे आता बापूसाहेब म्हणतात, अहो उद्योजक आमच्या पाठीमागे लागलेच सुशीला देवी, आता उद्या रात्रीपर्यंत पैसे मी कुठून आणायचे? त्यावेळी सुशीला आता त्यावर उपाय सुचवते की तुम्ही त्यांना सह्या देऊन टाका ना, जमिनी द्या, त्यांना लायसन द्या. तेव्हा हीच तर पिंकीने गोची करून ठेवली आहे ना, म्हणजेच पिंकीने त्या पेपरवर सह्याच केल्या नाही, मग त्यांना लायसन्स तरी कसं मिळणार? त्यावेळी आता तुम्हाला असं कोणतं काम करायचं आहे सुशीला बापूसाहेबांना विचारत असते. बापूसाहेब आता काही बोलणार असतात, तेवढ्यातच पिंकी तेथे येत म्हणते, त्या फाईलवर सही केली नाही याचं एकच कारण आहे, कारण ते कारखाने जे हे उघडणार आहेत ना ते सगळे बेकायदेशीर आहेत. त्याचबरोबर तेथे दारूची फॅक्टरीसुद्धा हे उघडणार आहेत आणि त्यानंतर रासायनिक कारखाने उघडल्यानंतर माझ्या जनतेचं नुकसानच होईल. अहो ज्या गावामध्ये मी दारूबंदी केली त्याच गावामध्ये मी दारूची फॅक्टरी उघडून देऊ असं कसं म्हणू शकता सासूबाई तुम्ही? त्यावेळी आता सुशीला म्हणते, अगं सही करून टाक, तुझ्या बापाचं काय जातंय? त्यावेळी पिंकी म्हणते, बापाचं नाही जात पण जनतेचं जातंय ना सासूबाई. आता बापूसाहेब आणि पिंकीमध्ये खूपच वादावादी होऊ लागतात. आता सुशीलाही रागातच पिंकीला म्हणते, तू ना माझ्या कुंकवावरच आली आहेस, बापूसाहेबांचा एकही तुला प्लॅन सक्सेस होऊ द्यायचा नाही आहे ना. त्यावेळी पिंकी म्हणते, माझ्या शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारे हे बापूसाहेब, मी त्यांचा प्लॅन कसा सक्सेस होऊ देऊ? अहो बापूसाहेबांच्या या कारनाम्यांमुळे शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना त्रासच होणार आहे. त्यावेळी धनंजय म्हणतो, अहो ताईसाहेब ऐकून घ्या, त्या बदल्यात शेतकऱ्यांना सुपीक जमिनी बापूसाहेब मिळवून देणार आहेत. पण पिंकी म्हणते की याची सर्व जबाबदारी बापूसाहेब घेणार असतील तरच मी सही करायला तयार आहे, असं म्हणून ती आता तेथून जाते आणि त्या गोष्टीचा विचार करायला सांगते. बापूसाहेब आता डोक्यालाच हात लावतात. दुसरीकडे संग्राम म्हणतो की आता बापूसाहेब पंधरा कोटी रुपये मागण्यासाठी माझ्याकडे येतील. सुरेखा म्हणते की मग त्या बदल्यात? त्यावेळी संग्राम म्हणतो, त्या बदल्यात तुला काय हवं ना ते बापूसाहेबांकडून तू माग, पण काय मागणार आहेस असं? त्यावेळी आता ते वेळ आल्यावर तुला नक्कीच सांगेल असं सुरेखा म्हणते. संग्राम म्हणतो, आई तुला हवं ते कर, कारण तुझा आनंद माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. त्यावेळी सुशीलाचं या घरातील असणारं स्थान हे आता संपुष्टात येणार आहे, आता सुरेखा म्हणते आणि गालातल्या गालात हसते. त्यावेळी आता संग्रामला समजतं आईला नक्की काय करायचंय. तर आता दुसरीकडे युवराज रूममध्येच पिंकीची वाट पाहत असतो, तेवढ्यातच ती तेथे येते.
आणि विचारते की काय हो तुम्ही इथे बसलात? तेव्हा युवराज विचारू लागतो, काय झालं बापूसाहेब, काय म्हणाले तुम्हाला? पिंकी म्हणते काही नाही हो, त्यांना दारूची फॅक्टरी उघडायची आहे ना, त्यामुळे माझी परमिशन पाहिजे, पेपरवर माझ्या सह्या पाहिजेत. तेव्हा या बापूसाहेबांचं काय करावं कळतच नाही. हा माणूस नुसता अवैध धंदा करतो आणि मग त्याच्याच अंगलट येतं, असं आता रागातच युवराज म्हणतो. त्यावेळी पिंकी म्हणते बापूसाहेबांचं प्रकरण कसं हँडल करायचं हे फक्त मीच पाहते. तुम्ही आता काय करा, तुम्ही तिकडे एस टी स्टँडच्या तिथे मोकळी जागा आहे, तो प्लॉट मी पाहून ठेवला आहे, तो प्लॉट एकदा तुम्ही पाहून या. युवराज म्हणतो की मी नंतर पाहतो, पण आता पिंकी ऐकत नाही. पिंकी म्हणते आजच जायचं. त्यावेळी युवराज म्हणतो ठीक आहे, तर आता तुमच्या केसाला जरी धक्का लागला ना, मी सर्व जगाला आग लावून देईल. बापूसाहेबांनी जर काही केलं तर मला सहन होणार नाही, असं म्हणून युवराज हा खूप चिडतो. पिंकी आता त्याला शांत करत मिठी मारत म्हणते की मला काहीही होणार नाही, काळजी करू नका, असं म्हणून आता ते दोघेही रोमॅन्टिक होतात. तेवढ्यातच डॉल्बी तेथे येतो आणि म्हणतो की तुम्हाला डिस्टर्ब केला वाटतं मी. युवराज म्हणतो ये आतमध्ये, नको नखरे करू. दुसरीकडे बापूसाहेब म्हणतात ही पिंकी म्हणजे घशात अडकलेल्या माशाच्या काट्यासारखी आहे, गिळताही येत नाही आणि बाहेर थुकताही येत नाही. तेवढ्यातच आता दुधाने साहेबांचा फोन येतो. तेव्हा बापूसाहेब म्हणतात मी हा कॉल रिसीव्ह करू शकत नाही, जावई बापू तुम्ही करा. तेव्हा दुधाने साहेब तिकडून आता धमकी देतात की बापूसाहेब काय फोन घ्यायला घाबरले की काय, उद्या संध्याकाळपर्यंत फाईलवर सह्या झाल्या पाहिजेत, नाहीतर मग पहा मी काय करतो ते, मी पॉलिटिकल करिअर त्यांचं धोक्यातच आणणार. तेव्हा तेच प्रयत्न चालू आहेत असं आता धनंजय त्यांना सांगतो. तर ते आता फोन ठेवतात. तर आता बापूसाहेब डोक्यालाच हात लावतात आणि म्हणतात सुशीला देवी काहीतरी करा. धनंजय म्हणतो की आजकाल सासूबाई आणि ताईसाहेब यांचं चांगलंच गुळपीठ जमतं, त्यामुळे आता सासूबाईच काहीतरी करू शकतील, काहीतरी करा हो सासूबाई, तुमच्या राजकीय अस्तित्व धोक्यात येत आहे. त्यावेळी आता सुशीलासमोर बापूसाहेब हात जोडतात आणि म्हणतात प्लीज काहीतरी करा, तुमचं पिंकी ऐकेल, असं म्हणून ते धनंजय समोर देखील हात जोडतात की छबीला सांगा, म्हणजे छबी पिंकीला समजावेल, नाहीतर काही खरं नाही. त्यावेळी आता सुशीला लगेच पिंकीकडे जायला निघते. इकडे पिंकी आता व्हिडिओ बनवत असते की धनी मला तुमची खूप आठवण येते, एक पाऊल पुढे टाकलं ना तुमची खूप प्रगती होणार आहे, मग आपण दोघेही हातात हात घालून वर्ल्ड टूर करणार आहोत, असं म्हणून ती आता पुढे बोलत असते. तेवढ्यातच आता सुशीला तेथे येते आणि म्हणते काय काय झालं का तुझा नवऱ्याबरोबर सर्व काही व्यवस्थित झाला, नवरा खुश? पिंकी म्हणते हो झाला ना सासूबाई. सुशीला म्हणते म्हणूनच तर तू एवढी खुश दिसतीये. त्यावेळी पिंकी म्हणते हो तुम्ही साडी दिली ना म्हणूनच हे सर्व काही चांगलं झालं. सुशीला म्हणते मी ती साडीच न्यायला आली आहे. पिंकी लगेच कपाटातून साडी काढते आणि सुशीलाकडे देते. त्यावेळी सुशीला म्हणते हे बघ आता मी तुला साडी दिली म्हणून तुझा नवरा खुश झाला, आता माझा नवरा खुश होण्यासाठी मी तर काहीतरी करायला हवं ना.
पिंकी म्हणते की आत्ता समजलं सासूबाईंची काय चाल आहे आणि त्या कशासाठी आल्या आहेत ते. त्यावेळी पिंकी आता विचार करू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुशीला म्हणते इथून पुढे माझ्याकडून कोणत्याही मदतीची तू अपेक्षा करू नकोस. आता पिंकीला समजतं की काहीतरी घडणार आहे, त्यामुळे पिंकी खूप घाबरते आणि युवराजकडे जायला निघते. तर दुसरीकडे गुंड असतात, बरोबर तरी फोनवर बोलत असतात, त्यांच्या हातात काठ्या देखील असतात. आता बाईकवरून चाललेला असतो, तेवढ्यातच त्याची गाडी आता पंक्चर होते आणि तो खाली पडतो. त्याचं डोकं नेमकं दगडावर आपटतं. पिंकी त्याच्या पाठोपाठ येत धनी असं जोरात ओरडते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.